शेतकरी मित्रांनो नमस्कार. एक थेंब सूक्ष्म सिंचन अनुदान या योजनेसाठी अर्ज मागवला जात आहे. तर 31 डिसेंबर 2023 ही शेवटची तारीख ठेवण्यात आली असून ज्याही शेतकऱ्यांना 50% ते 90% अनुदानासाठी सूक्ष्म सिंचन तसेच ठिबक सिंचनसाठी अर्ज करायचा आहे त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अर्ज सादर करायचा आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज घरबसले सुद्धा भरू शकता. तर या अर्जासाठी फक्त 23 रुपये चलन असल्यामुळे हा अर्ज एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि हा अर्ज तुम्ही मोबाईलवर सुद्धा भरू शकता. तर बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांचं ठिबक सिंचन असो किंवा तुषार सिंचन असो या सिंचनाचं अनुदान अडकून पडलं होतं. तर मागच्या महिन्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा खिसा हा मोकळा झाला. म्हणजे मागच्या महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास 90% अनुदान सुद्धा जमा करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर अद्यापही सूक्ष्म सिंचन आणि तुषार सिंचन किंवा ठिबक सिंचन याचा जर लाभ घेतला नसेल तर 31 डिसेंबर पर्यंत हा अर्ज करण्याची मुदत आहे. तर तुम्ही या योजनेसाठी लाभ घेऊन अर्ज करायचा आहे आणि तात्काळ अनुदान तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या जातीसाठी किती अनुदान ठेवण्यात आलं आहे किंवा शेतकऱ्यांना अजून योजनेचा जर अर्ज भरायचा असेल तर हा अर्ज कुठं भरायचा आहे किंवा कोणत्या योजनेसाठी किती अनुदान ठेवलं हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण माहिती पाहणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही शेतकरी असाल आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओचे नोटिफिकेशन, प्रत्येक योजनेची माहिती आणि शासकीय GR माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावी म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे, जेणेकरून प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि प्रत्येक योजनेचा लाभ तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांचं सूक्ष्म सिंचन आणि ठिबक सिंचन या योजनेचं अनुदान थकलं होतं ते शेतकऱ्यांचं अनुदान मागच्या महिन्यामध्ये जमा करण्यात आलं आहे. परंतु बरेच शेतकरी असे आहेत की त्या शेतकऱ्यांचं अनुदान जमा झालं नाही. तर त्यातली महत्त्वाची त्रुटी म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्याला आधार लिंक नाही, त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्याला मोबाईल सुद्धा लिंक नाही. त्यामुळं या शेतकऱ्यांचं अनुदान त्यांच्या खात्यात पडलं नाही. त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या खात्याला आधार लिंक करायचं आहे. आधार लिंक केल्यावर लगेच हे अनुदान तुमच्या खात्यावर ऑटो क्रेडिटद्वारे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, SC आणि ST समाजासाठी राज्य सरकारने 90% अनुदान ठेवलं आहे. तर त्यांच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब स्वावलंबन योजना तसेच बिरसा मुंडा स्वावलंबन योजना या योजनेमार्फत 90% अनुदानावर अर्ज मागवला जात आहे. आणि मित्रांनो, OBC आणि अनुसूचित जाती आणि जमातीसाठी महाडीबीटी तसेच पोखरा या दोन वेबसाईटवर हे अर्ज मागवले जात आहे. त्यांच्यासाठी 50% ते 75% अनुदान सुद्धा ठेवण्यात आलं आहे. आणि मित्रांनो, जे छोटे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर जर घ्यायचा असेल तर ट्रॅक्टरसाठी जवळपास 1.25 लाख रुपये अनुदान राज्य सरकारने ठेवलं आहे आणि हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा सुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळं तुम्ही अद्यापही कोणत्याच योजनेचा लाभ जर घेतला नसेल तर हे सुद्धा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही कोणकोणत्या योजनेचा लाभ घेतला किंवा तुम्हाला अनुदान मिळालं किंवा नाही मिळालं हे सुद्धा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर फळबाग लागवड योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही महाडीबीटी या पोर्टलवर जाऊन सुद्धा हा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज घरबसल्या सुद्धा भरू शकता. अशा प्रकारे राज्य सरकारने 50% ते 90% अनुदानावर अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. 31 डिसेंबर 2023 ही शेवटची तारीख असल्यामुळं तुम्ही हा लाभ संधी गमावू नका आणि अर्ज लगेच करा. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा नक्कीच करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, थांबतो, वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन योजनेची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.